जय महाराष्ट्र मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंचा मुंबईत सर्वात मोठा विजय, शिंदेंच्या पहिल्या आमदारांची विकेट, होणार दारुण पराभव, पहिला पराभव आणि ठाकरेंचा पहिला विजय. मुंबईतून नेमकी काय आहे बातमी मित्रांनो, अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया मुंबईत घडलेली काल महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरेंनी मुंबईतील सर्व बंडखोर आणि गद्दार आमदारांना पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे ठरवले आहे. यातूनच आता सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. या गद्दार आमदाराचा पराभव करण्यास उद्धव ठाकरेंना शंभर टक्के यश आल्याची मुंबईतून बातमी आहे. त्या आहेत शिंदेगटाचे आमदार यामिनी जाधव. मित्रांनो, मुंबईतून भायखळ्यातून शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्या त्या गीता गवळी. अरुण गवळी यांच्या मुलगी असलेल्या गीता गवळी यांची आज मिलिंद नार्वेकर यांनी भेट घेतली आणि भायखळ्यातून त्यांना उमेदवारीचे संकेत दिलेत आणि आता त्या शिवसेनेकडून म्हणजे उद्धव ठाकरेंकडून भायखळ्यातून लढतील. त्यामुळे या ठिकाणी पहिल्या गद्दार आमदारांचा पराभव या ठिकाणी झाला आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. भायखळा हा मुस्लिम बहुल एरिया आहे. या भागातून देखील उद्धव ठाकरेंची ताकद आहे आणि गीता गवळींची ताकदही या भागात दुप्पट आहे. त्यामुळे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मतदान पडून इथला पहिला विजय मुंबईतला जाहीर होईल असं सध्या बोललं जात आहे. मिलिंद नार्वेकर यांनी म्हटलंय ठाकरेंचा हा पहिला विजय आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी एकेका गद्दार आमदाराचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली हे आपणास पटतंय का? आणि पहिल्या आमदार या पराभूत यामिनी जाधव असतील का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.